युगंधर प्रतिष्ठानच्या अध्यक्षा हर्षदा संजय शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त विश्वरूप हॉल ज्योतिनगर या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्योतिनगर, एस बी एच कॉलनी, क्रांती चौक, चौरस, श्रेयनगर, म्हाडा कॉलनी, फुलेनगर, जयनगर, भीमपुरा या भागातील नागरिकांसाठी भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिरात तब्बल चारशे साठ रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली आहे. युगंधर प्रतिष्ठानच्या अध्यक्ष हर्षदा संजय शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त विश्वरूप हॉल ज्योतिनगर या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक संतोष बोर्डे, संयोजक शिवसेना प्रसिद्धी प्रमुख अभिजित पगारे यांच्या वतीनं करण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन सामाजिक न्यायमंत्री तथा संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ, सहसंपर्क प्रमुख माजी महापौर विकास जैन, माजी महापौर नंदकुमार घोडेले, महिला आघाडी संपर्क प्रमुख प्रतिभाताई जगताप, महिला आघाडी जिल्हा प्रमुख शिल्पाताई वाडकर, शहर संघटक संतोष मरमट, डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर उमेश जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. विशेष म्हणजे या शिबिरात तब्बल चारशे बारा नागरिकांची नेत्र तपासणी, अठ्ठेचाळीस जणांची ईसीजी, रक्तदाब तपासणी, रँडम ब्लड शुगर टेस्ट, वजन मापन, उंची मापन तपासणी करण्यात आली. या सर्व तपासण्या मोफत केल्या असून तज्ज्ञ डॉक्टरांनी यावर मोफत सल्ला दिलाय. तसंच नेत्र तपासणी दरम्यान एकशे अकरा जणांना मोतीबिंदू असल्याचं निदान आढळलं असून या रुग्णांची टप्प्याटप्प्यानं मोफत मोतीबिंदूची शस्त्रक्रिया आयोजकांच्या वतीनं केली जाणार आहे. परिसरातील नागरिकांचा या आरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरासाठी सिग्मा हॉस्पिटलची टीम तसंच लायन्स हॉस्पिटल चिकलठाणा यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख रमेश बहुले, रखमाजी जाधव, अल्पसंख्याक आघाडी जिल्हा संघटक अझहर भाई, उपशहर प्रमुख राजू राजपूत, सुधीर चौधरी, अनिल मुळे, अनिल बिरारे, विजय पैठणे, गणेश जाधव, रणजित ढेपे, संजय भुजबळ, शिवा हिवाळे, महिला आघाडीच्या सुनीला क्षत्रिय, राखी सुरडकर, रेणुका गायकवाड, नीलम वडोदे, लक्ष्मण बताडे, साईनाथ वाहुल, दीपक पवार, संतोष खोडकर, नितीन साबळे, नंदकुमार उडान आदींची प्रमुख उपस्थिती होती. शिबिराच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक सचिन बोर्डे, डॉक्टर अशोक जोंधळे, रणजित साळुंखे, महेश सूर्यवंशी, सचिन घाटे, सूरज सूर्यवंशी, सौर घाटे, योगेश आमराव, सागर साळवे, दलजित लुगानिया, शंतनू जोशी, आनंद पिलखाने, प्रीतम वाघमारे, कपिल गायकवाड, रवी जगताप, रणजित साळुंके, सोनू पाटील, महिला आघाडीच्या वंदना सूर्यवंशी, उमा लोळगे, रिया चावरिया, सविता घाटे, मीना घाटे, रंजना मोरे आदींनी परिश्रम घेतले. ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.